हॅलो नमस्ते. आज आपण पेपर कटिंग करणार आहे. बत्तीस मापाचं पेपर कटिंग करणार आहे. बघा, हे आपली उंची आहे साडेबारा, तर आपण त्यामध्ये एक इंच साडेतेरा घेतलेला आहे. तर या साईडने बी आपण साडेतेरा घेऊ आणि सरळ रेषी ओढून घेऊ. आपलं हे बत्तीस मापाचं कटोरी ब्लाऊज आहे, त्यानुसार आपण हे माप टाकणार. आणि आपले हे चेस्ट, आपले छातीचं माप आहे बत्तीस आहे आपला, त्याचा चौथा आठ आणि तिच्यामध्ये दीड इंच. या साईडने मी अशी रेष ओढून घेतलेली आहे. आणि आपलं हे शोल्डर, शोल्डर मी साडेपाचचं लावलेलं आणि सव्वा दोनचा गळा रुंदी, कारण आपला पाठीमागचा गळा दहा इंचाचा आहे, तर आपण सव्वा दोन घेतलेला आहे. आणि समोरचा गळा सहा आणि गळा रुंदी अडीच. हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा आणि इथे एक इंच द्यायचा आणि गोल आकार द्यायचा. इथे आपण आवडीनुसारही गळा घेऊ शकतो. आणि आपले हे मुंडा खोली हे आपण साडेपाच घेतलेलं आहे. आणि आपले हे जोडून घ्यायचं. आपलं चेस्ट हे आठ आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंच, इथून आपण हे सव्वा इंच आणि इकडनं अर्धा इंच, हे आतला गोल आणि बाहेरचा हे दोघे आकार आपण देऊन घेतलेले आहे. शोल्डर उतारा हा आपण समोरून अर्धा इंच देऊ. आणि आपली ही कमर, कमर आपली पंचवीस आहे, सव्वा सहा चौथा आणि एक इंच आपले मागचे टक्स आणि दीड इंच मार्जिनसाठी आपलं. हे बघा, आपण हे जोडून घेऊ. हे दीड इंचाचे आपली मार्जिनचं आहे, ही मार्जिनची रेषी जोडून घेऊ. हे बघा, आपला हा सैक तयार झालेला आहे. आता आपण योगपट्टी काढणार. आता ही योगपट्टी तीन इंचाची घेतलेली आहे आणि या साईडने अडीच इंचाची. हे आपण असं हे सरळ रेष जोडून घेऊ आणि वरच्या साईडने असा आकार द्यायचा. ही आपली योगपट्टी तयार झालेली आहे. आणि आपल्याला कटोरी पाचची घेतलेली आहे मी, हे बघा तयार आपल्याला. आणि इथून दोन इंच, कारण आपल्याला बत्तीसचा आहे. हे बघा, इथून एक इंच आणि हा आपला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. पहिले आधी असं डॉट डॉट द्यायचं, मग नंतर गर्द करून आकार द्यायचा. ही आपली बत्तीस इंचाची कटोरी आहे. आणि आता आपण हे कटिंग करून घेऊ. नंतर आपल्याला कटोरी वाढवायची आहे. यामध्ये आपला मागचा पाठीचा भागही निघतो. आधी वरच्या साईडची कटिंग करून घ्यायची.
हे बघा आपला पाठीमागचा भागही निघतो यात. आता या मधल्या साईडने आपण कटिंग करून घ्यायची. हे बघा एका पेपरमध्ये आपला दोन भाग निघता, आपला हा पाठीमागचा भाग आणि हा समोरचा. आता आपण हे योगपट्टी, साईड पीस आणि कटोरीचं हे कटिंग करून घेऊ. हे बघा आपले हे कटिंग तयार झालेली आहे एवढी. आणि आपला हा पाठीमागचा भाग आणि आपल्याला हा शोल्डर उतार दिलेला होता अर्धा इंच, तो असा कट करून घ्यायचा. आणि आपला हा पाठीमागचा गळा आहे बघा साडेनऊचा गळा आहे आणि आपण अर्धा इंच तर दहा इंचाचा गळा घेतलेला आहे. गळा रुंदी अडीच आणि वरच्या साईडने अडीच आणि असा चौकोन तयार करून आपण गोल आकार देऊन घ्यायचा. हिच्यात तुम्ही डिझाईनचा आकारही देऊ शकता, पानगळा, मटका गळा. मी गोल गळा दिलेला आहे. आणि जर तुम्हाला अजून पसरट हवा असेल, मी अडीच घेतला आहे, तर तुम्ही पावणे तीन, तीन, साडेतीनपर्यंत घेऊ शकता, जसं पसरट आपल्याला आवडत असेल त्याप्रमाणे. आपले हे तयार झालेले आहे साईड पीस कटोरी. कटोरी आपल्याला वाढवायची आहे. जी आपली ही तुकडा कटोरी ही जे तुकडं निघालेलं आहे कटोरीचं ते वाढवायचे. तर आपण हे सेम तसं तसं उतरून घेऊ आणि याचा बघा सेंटर काढू मध्ये आणि आपली अठ्ठावीसची आहे तर आपण हे सव्वा इंच वाढवायचं. मोठी असलं तर आपण दीड इंच वाढवतो आणि या साईडने पाव पाव इंच असं वाढवायचं आणि हा आकार द्यायचा कटोरीचा गोल आकार. आणि या साईडने हे जोडून घ्यायचं पट्टीने, ह्या साईडनेही आणि हे पूर्ण आपण हे जे पॉईंट दिलेले आहे हे जोडून घ्यायचे. हे बघा आपली बत्तीस मापाची कटोरी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण कटोरी वाढवतो. कोणतंही माप असेल ज्यातलं आपलं हे पेपरचा तुकडा निघतो तो अशा प्रकार अशा प्रकारे आपण वाढवायचं. एकदम छान आपली अशी कटोरी निघालेली आहे. आणि आपली ही बाही बाही आपली हे घडी आठची घेतलेली आहे आणि उंची आपली आहे चार आणि त्यामध्ये आपण एक इंच मार्जिनसाठी हे असं आपण हे चौकोन तयार करून घ्यायचा.
हा दंड घेरा आहे नऊ, त्याचा अर्धा साडेचार आणि त्यापुढे दीड इंच. आणि ह्या वरच्या साईडने आपली बाही छोटी आहे तर आपण अडीच लावले कॅप हाईट आणि आतमध्ये दीड इंच. आणि आपले हे बाहीचे आकार द्यायचे आणि हा खोल भाग अर्धा इंच एवढा गॅप राहील. या प्रकारे या प्रकारे आपण आ-, आकार द्यायचा. आणि इथे आपण हे दीड इंचाची मार्जिन आहे हे असं जोडून घ्यायचं. हे बघा आपली ही चार इंचाची बाही आहे, आपण एक इंच तिच्यामध्ये मार्जिनसाठी घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे बाहीची कटिंग केलेली आहे. बघा हे ओपन करून हे आपल्या खोल भाग कटिंग करून घ्यायचा. ही आपली बाही तयार झालेली आहे. आणि आपलं हे बघा पूर्ण कटिंग झालेलं आहे पाठीमागचा भाग आणि आपली हे साईड पीस, कटोरी आणि बाही आणि ही योगपट्टी आहे. अशा प्रकारे आपण बत्तीस मापाचं पेपर कटिंग केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.